अहमदनगर जिल्हा परिषदेवर अंगणवाडी सेविकांनी प्रलंबित मागण्यांसाठी मोर्चा काढला असून मानधन नाही तर वेतन द्या, नियमानुसार ग्रॅज्युटी मिळावी, पेन्शन मिळावी तसेच नियमानुसार पदोन्नती मिळावी या प्रमुख मागण्यांसह इतर मागण्यांसाठी जिल्हा परिषदेच्या आवारात धरणे आंदोलन सुरू केले आहे. अहमदनगर जिल्हा परिषदेवर अंगणवाडी सेविकांनी प्रलंबित मागण्यांसाठी मोर्चा काढला असून मानधन नाही तर वेतन द्या, नियमानुसार ग्रॅज्युटी मिळावी, पेन्शन मिळावी तसेच नियमानुसार पदोन्नती द्यावी या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी जिल्हा परिषदेच्या आवारात धरणे आंदोलन सुरू केले. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदविण्यात आलाय. तर मागण्या मान्य न झाल्यास 3 जानेवारीपासून मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावर आंदोलनाचा इशारा देण्यात आला. जिल्हा परिषद प्रांगणात आंदोलन करणाऱ्या अंगणवाडी सेविकांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. दिनांक 4 डिसेंबर पासून अंगणवाडी सेविकांचा राज्यव्यापी संप सुरू झाला आहे. तर आज सकाळपासूनच जिल्हा परिषद प्रांगणात अंगणवाडी सेविकांचे आंदोलन सुरू होते. आंदोलन करणाऱ्या अंगणवाडी सेविकांना कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेऊन गेटच्या बाहेर सोडून दिले. पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर अंगणवाडी सेविकांनी जोरदार घोषणाबाजी करत सरकारचा निषेध व्यक्त केला.
कुठल्या मुद्द्यावर आता अडलेलं आहे आणि अजून हे किती दिवस चालू राहणार आहे असं?
MAHARASHTRA राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ कृती समितीच्या वतीने MAHARASHTRA तील 2 लाख अंगणवाडी सेविका मदतनीसांनी आपल्या स्वतःच्या मागण्यांसाठी त्याच लहान मुलांच्या आहाराच्या संदर्भामध्ये घेऊन 4 डिसेंबरपासून हा संप MAHARASHTRA भर राज्यव्यापी त्या ठिकाणी चालू आहे. शासन स्तरावरती आमच्या ज्या मागण्या ज्या आहेत त्यातली प्रमुख मागणी जी आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे, सुप्रीम कोर्टच्या आदेशानुसार त्यांना ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे, त्याचबरोबर पेन्शन योजना लागू झाली पाहिजे, त्याचबरोबर लहान मुलांना जो शासन स्तरावरनं जो आहार येतो तो अक्षरशः निकृष्ट दर्जाचा येतो. आज शासन कुपोषण मुक्तासाठी प्रयत्न करत आहे, परंतु एका बाजूला शासन ज्या मुलांसाठी कुपोषण मुक्त करण्यासाठी प्रयत्न करत आहे त्या मुलांच्या आहाराच्या बाजूनं त्या ठिकाणी काम करत असताना अक्षरशः फेडरेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी मुलांना आहार फार खराब दिला जात असतो. त्यामुळे आम्ही आज या मोर्चाच्या निमित्तानं शासनाला त्या ठिकाणी इशारा देत आहोत की त्या मुलांच्या कुपोषणासाठी जो आहार जो दिला जातो तो फार खराब असल्यामुळे मुलांना खाऊ कसा घालायचा, कसं कुपोषण मुक्त होणार आहे, हा एक मोठा प्रश्न अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या समोर आहे. त्याबरोबर अन्नाचे दर रेट जे आहेत हे 10 वर्षापूर्वी 8 रुपये ठरले होते, आज महागाई प्रचंड वाढलेली आहे. बचत गट कुणी आहार द्यायला तयार नाही, अंगणवाडी सेविकांना त्याच्यावरती प्रचंड मोठा ताण पडत आहे, पदरचे पैसे त्यांना त्या ठिकाणी घालावं लागत आहेत. शासनाला आमचं म्हणणं आहे की त्या 8 रुपयावरनं तिपटीनं जर पैसे दिले तर मुलांना त्या ठिकाणी चांगल्या प्रमाणामध्ये, चांगल्या प्रतीमध्ये आणि जास्त प्रमाणामध्ये मुलांना खाऊ घालू शकतो. त्याचबरोबर 65 पैशामध्ये इंधन दर आहे,
पण
आता तुमची मागणी काय नेमकी? आता
आमची मागणी
तुमच्या नाही नाही त्या मागणी झाल्या काय पूर्ण झाल्यात आणि हे किती दिवस असं सुरू ठेवणार?
तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या.
4 तारखेपासून MAHARASHTRA मध्ये संप चालू आहे. नागपूरच्या अधिवेशनावरती आम्ही त्या ठिकाणी अनेक आमदारांना त्या ठिकाणी निवेदनं दिले होते. नागपूरला 1 लाख महिला जमल्या होत्या. आम्हाला अपेक्षा होती की नागपूरच्या अधिवेशनामध्ये हा प्रश्न आमचा तोडगा काहीतरी निघेल, परंतु कोणताही तोडगा त्या ठिकाणी निघाला नाही आणि म्हणून शासनाला MAHARASHTRAभर सगळीकडे त्या ठिकाणी जेल भरोचा कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी करत आहोत. जरी आज प्रश्न सुटला नाही तर 3 तारखेला सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीच्या निमित्तानं 2 लाख महिला आझाद मैदानावरती बसवण्याचा, ठिय्या धरून बसवण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. जोपर्यंत निर्णय शासन आम्हाला देत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन मागं घेणार नाही. अजून तीव्रतेने आंदोलन आम्ही हे त्या ठिकाणी करणार. जर त्या ठिकाणी आझाद मैदानावरती न्याय जर मिळाला नाही तर त्या ठिकाणी आम्ही मंत्रालयाच्या दिशेनं चालत चालत निघणार आहोत.
तुमच्याच काही संघटनांमध्ये मतभेद देखील पाहायला मिळत आहेत.
प्रश्न असा आहे की MAHARASHTRA मध्ये 7 संघटना कृती समितीनं एका ताकदीनं त्या ठिकाणी लढत आहेत. छोट्या बारीक संघटना ज्या कुठं आहेत एक 10-15 लोकांच्या त्या ठिकाणी त्यांनी पाठिंबा आम्हाला दिलेला नाही, परंतु हे काम करत असताना MAHARASHTRAतल्या जवळपास 7 संघटनांनी एका ताकदीनं हा लढा चालू ठेवलेला आहे. प्रशासनाने त्या ठिकाणी काम करत असताना अनेक घटकांना त्या ठिकाणी त्यांनी ह्या अंगणवाडीचा संप मोडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी चालू केलेला आहे. परंतु शिक्षक संघटना असेल, ग्रामपंचायत संघटना असेल, ग्रामसेवकांची संघटना असेल, आशा वर्कर संघटना असेल, त्याचबरोबर सरपंचांची संघटना असेल, पोलीस पाटलांची संघटना असेल, अशा तळागाळात सगळं जे काम करणाऱ्या ज्या संघटना आहेत त्यांनी सुद्धा आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. कारण सरकारने न्याय या ठिकाणी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना न्याय दिला पाहिजे. गाव पातळीवरती कोरोनाच्या कालावधीत अक्षरशः त्या ठिकाणी या महिलांनी प्रचंड काम केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकार जर दुर्लक्षितपणा करत असेल तर कृती समितीमध्ये हा लढा आमचा चालूच राहील.
NTV news Marathi, Ahmednagar.